जय जय रघुवीर समर्थ. कोणत्याही लोकांना विचारून तुमच्या आयुष्याचे निर्णय घेऊ नका. नरकाचे तीन रस्ते आहेत, वासना, राग आणि लालच. जीवनात कितीही मोठ्या अडचणी आणि कितीही मोठी संकट आली तरीही खुश आणि आनंदी राहायला शिकलं पाहिजे. ज्या गोष्टी करणं तुमच्या कुवतीच्या बाहेर आहे त्याच्यामध्ये वेळ वाया घालवणं हा केवळ मूर्खपणा आहे. जे मनावर ताबा ठेवू शकत नाहीत त्यांच्यासाठी त्यांचं मन शत्रूसारखं काम करतं. ज्या माणसाला तुम्ही आयुष्यामध्ये सगळ्यात खास आणि महत्त्वाचं मानता त्याच्यावर स्वतःपेक्षा पण जास्त विश्वास ठेवा. आपल्या गरजेचं काम आपणच पूर्ण केलं पाहिजे, कारण नेहमी काम करणं काहीही न करण्यापेक्षा खूप चांगलं आहे. मित्रांनो, ज्याप्रमाणे पृथ्वीवर ऋतू बदलत राहतात अगदी त्याचप्रमाणे माणसाच्या जीवनामध्ये सुद्धा सुख आणि दुःख येत जात राहतात. बुद्धिमान माणसाला समाजाच्या कल्याणासाठी लालच न ठेवता काम करत राहिलं पाहिजे. आयुष्याचा आनंद ना गेलेल्या वेळेमध्ये आहे ना भविष्यामध्ये आहे. आयुष्याचा आनंद फक्त आणि फक्त आज आपण काय जगतो यामध्येच आहे. मित्रांनो, चांगली कामं केल्यानंतर सुद्धा काही लोक तुम्हाला फक्त नावच ठेवतात, त्यामुळे लोक काय म्हणतील याच्यावर लक्ष न देता आपण आपलं कर्म करत राहायचं. आजच्या जमान्यामध्ये कोणालाही त्याच्या भलाईचा सल्ला देऊ नका. जोपर्यंत तुम्हाला कोणी सल्ला विचारत नाही तोपर्यंत कोणालाही तुमचा सल्ला देऊ नका. कधीही कोणालाही गमावण्याची भीती बाळगू नका. मित्रांनो, बरोबर कर्म ते नाही ज्याचे परिणाम नेहमीच बरोबर असतील, पण बरोबर कर्म ते आहे ज्याचा उद्देश कधीच वाईट नसतो. मित्रांनो, आळशी स्वभावाचा त्याग करा. वाईट आणि धोका देणाऱ्या माणसाला कधीच दुसरी संधी देऊ नका, मग तो कितीही तुमच्या जवळचा का असेना. तुमच्या मनाची, शरीराची आणि धनाची शक्ती नेहमीच वाढवत राहिली पाहिजे. पहिल्या भेटीतच कोणालाही खूप चांगलं, साधं आणि प्रामाणिक समजण्याची चूक कधीच करू नका. मित्रांनो, तुम्हाला आयुष्यामध्ये जे पाहिजे ते मिळवण्यासाठी तुम्हालाच मेहनत करावी लागणार आहे. दुसरं कोणीही तुम्हाला मदत करू लागण्यासाठी येणार नाही किंवा तुमचं चांगलं करण्यासाठी येणार नाही. लोक काय म्हणतील या गोष्टीचा कधीच विचार करू नका. फक्त तोच विचार करा जे बरोबर आहे. आपण कर्म करत राहिलं पाहिजे, मग सफलता मिळो किंवा असफलता मिळो, कर्माचा त्याग कधीच करू नये. जे होणार आहे ते होणारच आहे आणि जे नाही होणार ते कधीच नाही होणार. या गोष्टी जे मानतात त्यांना कधीच कोणती काळजी आणि कोणती चिंता कधी सतावत नाही. मित्रांनो, तुमच्या नातेवाईकांना तुमचे सुख कधीच सहन होत नाही. जेव्हा तुम्ही आयुष्यामध्ये अशा गोष्टी मिळवता ज्या तुमच्या नातेवाईकांकडे नाहीत, तेव्हा ते तुमचं यश पाहून कधीही खुश होत नाहीत. तुम्ही तुमच्या गोष्टी आनंदाने त्यांना सांगता, तेही तुमच्या आनंदामध्ये वरवर सामील होतात, पण त्यांना मनातून कधीच आनंद होत नसतो. मित्रांनो, गप्प राहण्यासारखे चांगले उत्तर नाही आणि माफ करण्यासारखी कोणतीही शिक्षा नाही. ज्या व्यक्तीजवळ सहनशीलतेची ताकद आहे आज त्या व्यक्तीचा मुकाबला कोणीच करू शकत नाही. मानव कल्याण हाच भगवद्गीतेचा प्रमुख उद्देश आहे. त्यामुळे माणसाला आपल्या कर्तव्यांचे पालन करताना मानव कल्याणाला प्राथमिकता दिली पाहिजे. मित्रांनो, कोणताही माणूस जन्मामुळे नाही तर त्याच्या कर्मामुळे महान होतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, माझ्यासाठी सगळे एकसारखेच आहेत. मला ना कोणी जास्त आवडतं ना कोणी कमी आवडतं, पण माझी भक्ती जो पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करतो त्याच्या अडचणीच्या वेळी आणि गरजेच्या वेळी मी कायम त्याच्याच पाठीशी उभा असतो. मित्रांनो, प्रत्येक वेळी आपल्या इच्छा आणि आपल्या अपेक्षांचा विचार करत राहणं हे सगळ्या दुःखांचं कारण आहे. जर तुम्ही या काळजी आणि चिंतांपासून मुक्त होऊन तुमचं कर्तव्य पार करत राहिलात तर तुमचं आयुष्य खूप सोपं होऊन जाईल. मित्रांनो, फक्त मनच कोणाचाही मित्र आणि कोणाचाही शत्रू असतं. जेव्हा माणसाची गरज बदलते तेव्हा त्याची बोलण्याची पद्धत देखील बदलते. तुम्ही स्वतःला असं बनवू नका की कोणी येईल आणि तुमचं मन तोडून जाईल. स्वतःला इतकं ताकदवान बनवा की लोकांचं बोलणं, त्यांचे टोमणे याचा तुमच्यावर काहीच परिणाम होणार नाही. मित्रांनो, जो जन्म घेतो तो मृत्यू पावणार आहे आणि जो मृत्यू पावतो तो जन्म घेणार आहे. त्यामुळे जे खरं आहे त्याचं दुःख करू नका, त्याचा स्वीकार करा आणि पुढे चला. आपलं परक, लहान आणि मोठं या सगळ्या गोष्टींना विसरून फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा की हे सगळं तुमचं आहे आणि तुम्ही प्रत्येकाचे आहात. त्यामुळे सगळ्यांचं भलं करण्याचा नेहमीच प्रयत्न करा. मित्रांनो, सतत प्रयत्न करत राहिल्यावर अशांत मनावर ताबा मिळवता येतो. खोटं बोलल्यामुळे जर कोणाचं चांगलं होत असेल आणि कोणाचे रक्षण होत असेल तर ते खोटं बोलणं पाप नाही. तुमच्या मनातील गोष्ट, तुमची कमजोरी कधीच कोणाला सांगू नका. तुमच्या मनातील गोष्ट इतरांना सांगितल्यामुळे तेच लोक तुमच्या या कमजोरीचा फायदा घेतात आणि तुमच्या गोष्टी इतरांना सांगत बसतात. मित्रांनो, नेहमीच शंका घेणाऱ्या माणसाला या जगात ना खुशी आहे ना दुसरीकडे कुठे आहे. त्यामुळे जे काम करत आहात त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवा किंवा ज्याच्यावर विश्वास आहे तेच काम करा. जास्त आनंदी असताना आणि जास्त दुःखी असताना कोणताही निर्णय घेऊ नका. कोणीही आपण केलेल्या कर्मापासून पळू शकत नाही. कर्माचे फळ भोगावेच लागते. त्यामुळे चांगले कर्म करा म्हणजे चांगले फळ मिळेल. मित्रांनो, कोणत्याही व्यक्तीने त्याला पाहिजे असेल त्या गोष्टीसाठी विश्वासाने प्रयत्न केले तर त्याला जे पाहिजे आहे ती गोष्ट तो व्यक्ती नक्कीच मिळवू शकतो. जो जसा आहे त्याच्याबरोबर तसंच राहा. अभ्यासामुळे प्रत्येक गोष्ट नियंत्रित करता येते. मित्रांनो, जी व्यक्ती कोणत्याही फळाची अपेक्षा न ठेवता फक्त त्याच्या कर्म करण्यावर लक्ष देते ती व्यक्ती त्याच्या जीवनामध्ये नक्कीच सफल होते. तुमच्या आयुष्यामध्ये कोणालाही तुमचं आयुष्य जगण्याचं कारण बनवू नका. तुम तुमचं आयुष्य जगण्याचं कारण फक्त आणि फक्त तुम्ही स्वतः आहात आणि तुमच्या मनाची खुशी आणि तुमचा आनंद तुम्ही स्वतःच असला पाहिजे. मित्रांनो, जेव्हा माणूस सगळ्या इच्छांचा त्याग करतो आणि मी आणि माझं याची लालसा आणि भावनेपासून मुक्त होतो, त्यावेळी त्याला मनाची शांती मिळते. खरं तर ज्या गोष्टी माणसाला स्वतःसाठी चांगल्या वाटत नाहीत त्या गोष्टी करण्याचा सल्ला त्या माणसाने दुसऱ्यांना देखील देऊ नये. मी हे करू शकतो हे आत्मविश्वासाचे लक्षण आहे. हे काम फक्त मीच करू शकतो ही घमेंड आहे. आत्मविश्वासाला आपलं करा आणि घमेंडीला सोडून द्या. मित्रांनो, आयुष्य एखाद्या उत्सवासारखं जगा. कधीच कोणत्याही गोष्टीची व्यर्थ चिंता करू नका आणि व्यर्थ काळजी करू नका. फक्त आणि फक्त एवढंच लक्षात ठेवा की परिस्थिती कशीही असो, दिवस कसेही असो, तो परमेश्वर नेहमीच आपल्या सोबत आहे. आणि समर्थ आपल्याला नेहमी म्हणतात, ही वेळ सुद्धा निघून जाईल, फक्त यावर विश्वास ठेवा. जय जय रघुवीर समर्थ. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.